आज आपण जयश्री गडकर आणि त्यांचे चित्रपट याबद्दल जाणून घेत आहोत. जयश्री गडकर, जन्म 21 फेब्रुवारी 1942. प्रामुख्याने Marathi चित्रपटसृष्टीमध्ये दीर्घकाळ कार्यरत असणारी अभिनेत्री, निर्माती आणि दिग्दर्शक म्हणून जयश्रीताईंचा उल्लेख नक्कीच होतो. त्यांचा जन्म कर्नाटकातील कनसगिरी, तालुका सदाशिवगड, जिल्हा कारवार, आत्ताचा उत्तर कन्नड या लहानशा खेडेगावात झाला. लहानपणीच त्या मुंबईत आल्या. खेतवाडीतील महानगरपालिकेच्या शाळेत त्यांनी प्राथमिक शिक्षण घेतलं होतं. गिरगावच्या राममोहन हायस्कूलमधून त्यांनी माध्यमिक शिक्षण घेतलं. त्यांना लहानपणापासूनच नृत्य आणि गाण्याची आवड होती. त्यांनी कथ्थक नृत्याचं प्रशिक्षण घेतलं होतं. मास्टर नवरंग यांच्याकडे 10 वर्ष त्यांनी गाण्याची तालीम केली. हौशी रंगभूमीवर त्यांनी काम केलं. जयश्री यांचा रुपेरी पडद्यावरचा प्रवेश बालकलाकार म्हणून झाला होता. झनक झनक पायल बाजे 1955 सालच्या या चित्रपटामध्ये नायिका संध्या यांच्याबरोबर एका समूह नृत्यात भाग घेण्याची संधी जयश्रीबाईंना मिळाली होती. रशियाचे नेते हे भारत भेटीवर आले असताना त्यांच्यासाठी पुण्यात सादर केलेल्या एका कार्यक्रमात त्यांनी लटपट लटपट तुझं चालणं या गाण्यावर नृत्य केलं. त्याची छायाचित्रे दिग्दर्शन दिनकर पाटील यांनी केलं होतं. 1956च्या दिसतं तसं नसतं या चित्रपटात जयश्रीबाईंना नृत्य करण्याची संधी मिळाली. हा त्यांचा खऱ्या अर्थाने पदार्पणाचा चित्रपट मानता येईल. प्रसिद्ध चित्रपटकर्मी भालजी पेंढारकर यांची निर्मिती असणाऱ्या राजा परांजपे दिग्दर्शित 1956 सालचा चित्रपट गाठ पडली ठकाठका या चित्रपटात जयश्रीबाईंना पहिल्यांदा नायिका म्हणून संधी मिळाली. यानंतर राजा गोसावींबरोबर त्यांनी आलिया भोगासी हा चित्रपट केला. पुढे 1959मध्ये तमाशाप्रधान चित्रपट sangate eika या चित्रपटात सहाय्यक अभिनेत्रीची भूमिका साकारली. या चित्रपटामध्ये हंसा वाडकर, चंद्रकांत, सूर्यकांत, रत्नमाला, वसंतराव पेहलवान अशा आघाडीच्या कलाकारांबरोबर काम करत असताना जयश्रीबाईंच्या अभिनयाचा कस लागला आणि व्यक्तिरेखा दुय्यम असून देखील त्यातल्या त्यांच्या कामगिरीमुळे त्यांचं नाव एकदम प्रकाशझोतात आलं. हा चित्रपट खूप गाजला. 132 आठवडे चालून त्यांनी विक्रम केला. त्या चित्रपटातील बुगडी माझी सांडली ग हे गाणं खूपच गाजलं. त्यातल्या जयश्रीबाईंच्या नृत्य चापल्य आणि अभिनयामुळे इतकं वर्ष उलटूनही रसिकांच्या स्मरणात आजही ताजा आहे. त्यानंतरच्या त्यांच्या सवाल माझा ऐका 1961 व मल्हारी मार्तंड 1965 या तमाशाप्रधान चित्रपटांना खूप प्रसिद्धी मिळाली. त्यांच्यातील त्यांच्या भूमिकेचं विशेष कौतुक झालं. या दोन चित्रपटातील 16वं वरीस धोक्याचं, कसकाय पाटील बरं हाय का, फड सांभाळ तुऱ्याला ग आला, पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा ही लावणी नृत्य खूपच गाजली. जयश्रीबाईंवरचा तमाशाप्रधान चित्रपटाची नायिका हा शिक्का पुसून टाकून कारकिर्दीला नवं वळण देणाऱ्या अनंत माने दिग्दर्शित मानिनी 1961 सालचा कौटुंबिक चित्रपटात त्यांनी प्रसिद्ध अभिनेते चंद्रकांत गोखले यांच्या नायिकेचं काम केलं होतं. गरीब, स्वाभिमानी अशा मालतीची भूमिका त्यांनी त्यात यशस्वीपणे साकारली. या चित्रपटातील खोप्यामधी खोपा, अरे संसार संसार, मन वढाय वडाय ही गाणी खूप गाजली.
mohityanchi manjula या ऐतिहासिक चित्रपटात त्यांनी पुरुष वेश धारण करून स्वराज्याच्या रक्षणार्थ लढाईत उतरलेली मराठमोळी वीरांगना साकारली होती. साधी माणसं हा त्यांचा गाजलेला एक सामाजिक चित्रपट. त्यामध्ये व्यवसायाने लोहाराचं काम करणाऱ्या, सामान्य वाटणाऱ्या पण मनाने खंबीर अशा स्त्रीची भूमिका त्यांनी केली. या चित्रपटाला लता मंगेशकर यांनी आनंदघन या नावाने संगीत दिलं होतं. ऐरणीच्या देवा तुला, वाट पाहुणे जीव शिणला, मळ्याच्या मळ्यामंदी, नको देवराया अंत आता पाहू, राजाच्या रंगमहाली सोन्याचा बाई पलंग या चित्रपटातील गाणी आणि जयश्रीबाईंचा अभिनय इत्यादींमुळे हा चित्रपट यशस्वी झाला. जयश्रीबाईंनी 1960मध्ये अवघाची संसार, 1961मध्ये कलंक शोभा, 1966मध्ये पवनाकाठचा धोंडी, घरगंगेच्या काठावरती 1975 सालचा चित्रपट इत्यादी सामाजिक चित्रपटांमध्ये, याला जीवन ऐसे नाव, पैशाचा पाऊस इत्यादी विनोदी चित्रपटात, उतावळा नवरा, सुभद्राहरण, गोपाळकृष्ण, tulsi vivah इत्यादी पौराणिक चित्रपटांमध्ये यशस्वी भूमिका वठवल्या. त्यांनी जे मोजके हिंदी चित्रपट केले त्यामध्ये प्रायव्हेट सेक्रेटरी, मदारी, saranga, बहारो के सपने, tulsi vivah, बजरंगबली इत्यादी गाजलेल्या पौराणिक आणि संतपटांचा समावेश आहे. जयश्रीबाईंनी तमाशाप्रधान चित्रपटातून आपल्या अभिनयाची सुरुवात केली. त्यामुळे अशा प्रकारच्या भूमिका त्यांच्या वाट्याला अधिक प्रमाणात आल्या. त्यातील दिलखेचक नृत्याभिनयाने त्या प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्या. आणि याचबरोबर त्यांनी कौटुंबिक, सामाजिक, पौराणिक आणि ऐतिहासिक अशा 250हून अधिक Marathi चित्रपटातून वेगवेगळ्या धाटणीच्या विविध व्यक्तिरेखा साकारल्या. त्यामुळे अष्टपैलू अभिनेत्री म्हणून त्या नावारूपास आल्या. अभिजात सौंदर्य, नृत्यकौशल्य, कसलेला अभिनय याच्या जोडीला चिकाटी आणि परिश्रम करण्याची क्षमता यामुळे त्या Marathi चित्रपटसृष्टीत दीर्घकाळ चमकत राहिल्या. Marathi आणि हिंदी चित्रपटांशिवाय गुजराती, भोजपुरी, पंजाबी आणि तमिळ चित्रपटात सुद्धा त्यांनी भूमिका केल्या. Marathi चित्रपटसृष्टीतील काही अभिनेत्यांबरोबर जयश्रीबाईंनी केलेलं काम प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरतं. sangate eika या चित्रपटापासून जयश्रीबाई आणि अभिनेते सूर्यकांत यांची जमलेली जोडी पुढे लग्नाला जातो मी, पंचारती, वैजयंता, रंगपंचमी, मल्हारी मार्तंड अशा अनेक चित्रपटांमध्ये झळकली. अभिनेते अरुण सरनाईक यांच्याबरोबर सवाल माझा ऐका, ek gaon bara bhangadi, घरकुल, गणगवळण इत्यादी चित्रपटातून ही जोडी रुपेरी पडद्यावर चमकली. 1975 साली जयश्रीबाई Marathi नाटक आणि चित्रपटसृष्टीतील अभिनेते बाळ धुरी यांच्याशी विवाहबद्ध झाल्या. विवाहानंतर जयश्रीबाईंनी त्यांच्यासोबत अशी असावी सासू, हे दान कुंकवाचे, मुंबई ते मॉरिशस इत्यादी चित्रपटांमध्ये काम केलं. या दाम्पत्याला आनंद नावाचा एक मुलगा आहे. बाळ धुरी आणि आनंद धुरी यांनी ललित कलेला प्रोत्साहन देण्याकरता जयश्री गडकर प्रतिष्ठानची स्थापना केलेली आहे.
विवाहानंतर सुद्धा जयश्रीबाईंची रुपेरी पडद्यावरची घोडदौड सुरूच राहिली. दिग्दर्शक दत्ता केशव यांच्या जिद्द या चित्रपटापासून त्या चरित्र भूमिकेकडे वळल्या. निर्माते दिग्दर्शक रामानंद सागर यांच्या रामायण या दूरचित्रवाणी मालिकेत त्यांनी कौसल्या तर बाळ धुरी यांनी दशरथांची भूमिका साकारली. या भूमिकांना प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद लाभला. नंतर त्यांनी अनेक हिंदी चित्रपटातून चरित्र भूमिका साकारल्या. सासर माहेर, अशी असावी सासू या Marathi चित्रपटांची निर्मिती, लेखन, दिग्दर्शन त्यांनी केलं. शिवाय त्यात प्रमुख भूमिका सुद्धा साकारली. जयश्रीबाईंना अनेक मानसन्मानांनी गौरवण्यात आलं आहे. मानिनी, वैजयंता, सवाल माझा ऐका, साधी माणसं, पवनाकाठचा धोंडी या चित्रपटासाठी त्यांना उत्कृष्ट अभिनेत्री या राष्ट्रीय पुरस्काराने गौरवण्यात आलंय. साधी माणसं, पाटलांची सून, थांब लक्ष्मी कुंकू लावते, घरगंगेच्या काठी या चित्रपटासाठी त्यांना उत्कृष्ट अभिनेत्रीचा राज्य पुरस्कार प्राप्त झाला. घरकुलसाठी विशेष अभिनेत्री राज्य पुरस्कार त्यांना देण्यात आला. त्यांच्या चित्रपटसृष्टीतील यशस्वी कारकिर्दीकरता त्यांना व्ही. शांताराम जीवनगौरव पुरस्कार, ग. दी. माडगुळकर आणि जनकवी पी. सावळाराम पुरस्कार यांनी गौरव करण्यात आलं. त्यांचं अशी मी जयश्री हे आत्मचरित्र 1986 साली प्रसिद्ध झालेलं आहे. यामध्ये त्यांनी आपल्या जीवनातील कारकिर्दीचा वेध घेतलाय. त्यांचे पती बाळ धुरी यांनी सुवर्ण नायिका जयश्री गडकर नक्षत्र लेणं हे पुस्तक प्रकाशित करून त्यात आपल्या अभिनेत्री पत्नीच्या 50 वर्षाच्या चित्रपटीय कारकिर्दीचा आढावा घेतलेला आहे. तब्बल 5 दशके Marathi चित्रपटसृष्टीत आपल्या चतुरस्र कामगिरीमुळे अढळपद मिळवणाऱ्या या गुणी अभिनेत्रीचं वयाच्या 66व्या वर्षी हृदयविकारानं मुंबईतच निधन झालं. जयश्री गडकर यांचं निधन जरी झालं असलं तरी त्यांच्या चित्रपटांमुळे त्या आपल्यात जिवंत आहेत आणि कायमच राहतील. जयश्री गडकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.